भारत के संविधान का संशोधन करने वाले विधेयक संघ राज्य क्षेत्र शासन अधिनियम 1960 मिलकर।
सध्या भारताचं पार्लमेंट खूप गाजतंय आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की आपल्याकडे इंट्रोड्यूस केलेलं 130वे घटना दुरुस्तीचं विधेयक. आता ह्या विधेयकामध्ये काय सांगितलेलं आहे आणि कोणत्या कोणत्या कलमामध्ये ह्या विधेयकाच्या माध्यमातून बदल केला जाणार आहे, तर लक्ष ठेवायचं, हे विधेयक जेव्हा इंट्रोड्यूस होईल किंवा पास होईल तर त्यावेळेस आपल्याकडं घटना दुरुस्ती होणं गरजेचं आहे. आता घटना दुरुस्ती तीन गोष्टीमध्ये होणार आहे किंवा तीन कलमामध्ये होणार आहे. एक आहे आर्टिकल 75, दुसरं आहे आर्टिकल 164 आणि तिसरं आहे आर्टिकल 239AA म्हणून. आता अशा स्वरूपामध्ये हे जे तिन्ही आर्टिकल्स आहे हे कशाशी रिलेटेड आहे, तर अपॉइंटमेंट ऑफ अ मिनिस्टरशी रिलेटेड आपल्याला दिसून येते. मग ते मिनिस्टर सेंट्रलमधले असू द्या, स्टेटमधले असू द्या किंवा तुमच्या दिल्लीचे आणि पोद्दुचेरीचे असलेले जे काही मिनिस्टर्स आहे त्याच्या संदर्भामध्ये आहे. आता हे जे विधेयक आणलेलं आहे तर ह्या विधेयकाच्या माध्यमातून काय सांगण्यात आले, तर ह्या विधेयकामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की एखादा मिनिस्टर त्यांनी जर एखादं कृत्य केलं आणि अशा स्वरूपामध्ये त्यांना जर अटक केली, अटक केल्यानंतर त्याला 30 दिवसाची जर कस्टडी निर्माण झाली, अशा वेळेस 31व्या दिवशी ऑटोमॅटिकली त्याचं मंत्रिपद हे चालल्या जाणार आहे. मग अशा स्वरूपामध्ये त्याचा असलेला गुन्हा हा सिद्ध होतोय की नाही हे पण बघितलं जाणार नाही. तो फक्त अरेस्ट केलेला आहे, त्याला फक्त डिटेन केलेला आहे, ह्या गोष्टीच्या आधारावर त्याचं मंत्रिपद चालल्या जाणार आहे. मग आता प्रश्न निर्माण होतोय की इथं अपोजिशनवाले याला अपोज का करताय, कारण की वरवर बघता हे बिल खूप सुंदर वाटतंय की याच्या माध्यमातून आपल्याकडे ट्रान्सपरन्सी वाढेल, डेमोक्रेसीचं पार्टिसिपेशन वाढेल. परंतु प्रॉब्लेम इथं आहे की अपोजिशनवाले म्हणतात की तुम्ही 500 रुपयाच्या करप्शनमध्ये एखाद्या मिनिस्टरला चार्जेबल केलं आणि त्याला फक्त अरेस्ट करून डिटेन केलं तर अशा वेळेसही त्याचं मंत्रिपद चालल्या जाणार आहे. मग तुमच्या हातामध्ये असलेलं ईडी किंवा तुमच्या हातामध्ये असलेले रॉ किंवा इतर असलेल्या काही इन्स्टिट्यूशन आहे की ज्याच्या माध्यमातून तुम्ही त्याचा वापर करू शकतात आणि अगदी छोट्या मोठ्या पिट्टी केसेसमध्ये पण त्याला तुम्ही इन्क्लूड करू शकतात आणि त्याच्या माध्यमातून आपल्या भारत देशाच्या डेमोक्रेसीला एक फॉलन स्वरूपामध्ये निर्माण होऊ शकतो. मग अशा पद्धतीने इथं पहिली गोष्ट, ज्युडिशरीचा जो मेन रोल आहे कन्व्हिक्शन देण्याचा, तो कन्व्हिक्शन देण्याचा रोल कमी होऊन जातो आणि तुम्ही स्वतः पार्लमेंट एक ज्युडिशरी सारखं ऍक्ट करताय, हा इथं प्रश्न निर्माण झाला आहे. दुसरा आहे तो म्हणजे काय, फेडरलिझमला. जर तुम्हाला भारताच्या संविधानामध्ये बदल करायचा आहे तर तुम्हाला इथं स्टेटलाही कन्सर्न करावं लागणार आहे. मग बघूया आता जॉईंट पार्लमेंट कमिटीकडे हे बिल गेलेलं आहे, ते काय म्हणतंय आणि प्रेसिडेंट याच्यावर कसं रिएक्ट करताय. Thank you.